कांद्याचा रोप बघा, कांद्याचं रोप आहे ऑलरेडी. आम्ही अलग अलग हे पाणी इथं, त्यानंतर वाफा तयार केला. लाईट गेली म्हणून छोटा पाईप लावला, मोठा पाईप बंद पडला लाईट गेली म्हणून बोरचा. आणि हे मॅडम कांदा लावत आहेत.
काय नाही, पाणी जास्त झालं तर.
पाणी जास्त झालं त्यामुळं कांदा पडत आहे. पूजा निवासस्थानी पुणे या ठिकाणी पूजा निवासमध्ये घरच्या घरी कांदा लागवड चालू आहे. या साईडला टमाटे लावलेले आहेत पूर्ण लाईन. इथं कडू काय निंबाचं
कडुनिंब नाही, कढीपत्ता आहे तो.
कढीपत्ता, इथं झाड, हे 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 अलग अलग झाड, फुलाचं झाड आणि हे कांदे बघून घ्या.
या कांदे लावायला.
मधात पालक आहे ते छोटं.
तरंगतात मग हे. हा? तरंगतात.
कांद्याचे दोन वाफे तयार केले आणि एवढा कांदा लावायचा आहे. बघा पाणी चालू आहे बारक्या नळीनं.
पण कुठं ते सांगा ना.
आपण पुण्यामध्ये
पुण्यामध्ये लोक, जे लोकांना वाटत असेल की मी पुण्यामध्ये आहो, त्यांचा गैरसमज आहे, हे बघू शकता तुम्ही काय करणार.
पुणे इथं प्लॉटिंगमध्ये घरच्या घरी कांदा लावणं चालू आहे. मोटर चालू केली. पाणी सुरू. या वाफा भरेपर्यंत पाणी टाकायचं. दोन गठ्ठे अलग अलग थोडे थोडे करून.
नाहीतर खुरपं घे आणि त्या खुरप्यानं का नाही असं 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 त्या आणा हो खुरपं, त्या पाण्यात असं असं उखर, म्हणजे ते खुसखुशीत होते. मग त्याच्यात अंदर पाणी जाते, मग मुरते.
द्या खुरपं.
बर खुरपं घेऊन.
ते लाईन खूप आणला.
हा
असं ठेवत असतात पाईप.
दर हे घे.
येतोय.
नाही, असं नरम व्हायला पाहिजे.
हा
नरम व्हायला पाहिजे.
हो ना, मग ते पाहिजे आता तो टमाटर हे.
पाय बोडू का छोटावाला?
हो, ओढून घे.
गाड्याची पाल कमी कमी.
नाही नाही, पाल बरोबर आहे. ते मुरले नाही ना, कडक आहे नाही तुम्ही.
ते नांगरेल वावरात कसं आणलं ते हे कसं अशी सोडून देतो तो का नाही?
मग मुर.
बोरचं पाणी पाणी चालू आहे वाफेला देणं. वाफा अर्धा भरला. कांदा थोडे थोडे घ्यायचे आहे ना मुठभर, नंतर मग ते लावायचे.
लावायचे.
गड्ड्याच्या गड्ड्यात फेकतात वरणावर.
फेकता तोंडावर पाणी उडत फेकत होते.
बाबू.
हा, अंगावर भोजायचं काम.
बघा आता असं वाटते पहाडातून पाणी यायला लागलं.
म्हणजेच म्हणते तसंच. माहिती ना तुम्हाला?
हा बघा वाफे कांदाची लागवड चालू आहे.
एकदम टाईट आहे रोप. तर रोप असते नीर.
फुलं 8 दिवसापूर्वी बघा फुलं पण आले. हा, फुल.
बाहेर वाटत असन महेशपूरच्या गेली पोरीच्या घरी. बाप्पा पोरीच्या घरी आता हे आरामात राहायचे, किती तमाशा होते. खाऊन पिऊन हं? बाहेर दिसलं पाहिजे ना.
मग काय.
बाई पाहिजे म्हणजे कांदे लावले होते तिला.
वाफे तयार केले, कांदे लावले.
पतला पतला पाहिजे ना.